160 आमदाराला आम्ही पाडू. जणू काही मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसं काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली. राजकारण होईल हो, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका. जो ज्यादा कष्ट करेगा उसको लुटना है और जो कम मेहनत करेगा उसको देना है. श्रीमंतांना अधिक श्रीमंत व्हावं आणि गरिबांना अधिक गरीब व्हावं आणि मग गरिबांना श्रीमंताच्या घरी भांडे घासावं, अशी अवस्था आहे. ही व्यवस्था आहे सरळ सरळ. आणि या व्यवस्थेला तोडण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे, म्हणून ही व्यवस्था आम्ही पाहतो आरक्षणावर येऊन आम्ही आता आमची पोळी भाजणार आहोत. याच्यात नेते मोठे होणार, पक्ष मोठे होणार आणि कार्यकर्ता भस्म होऊन जाईल, पेटून जाईल. अरे मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे मंत्री महोदय जर आम्ही पाहतोय का द्वेष निर्माण करणारे भाषण जर करत असेल तर कसं होणार आहे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय संघर्ष करून, लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात, स्वतःच्या शरीरात जात शिरू दिली नाही. मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजूनही मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय मी पहिले भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहे. आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना. खरं तर पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला, याचा आनंद आहे, गर्व आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे. बोलतोय मराठ्यावर बोलतोय, तुम्ही आंदोलन काही कुचकुच करू नका. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिली शिवजयंती शिवबाची, कुठे जातीपातीचा कुठे विषय नाही, महाराष्ट्र कसा होता त्या महासंत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला अध्यक्ष महोदय. पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंना या महाराष्ट्रात सुरू केली. जातीपातीचे बंधन तोडत महात्मा फुलेंना पुन्हा दाखवून दिलं का कुठलाही महापुरुष एका जातीपुरता, धर्मापुरता, राज्यापुरता मर्यादित नसतं, तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असतं. तसा हा महाराष्ट्र होता. पण महाराष्ट्राला काय काळीमा लागतंय मला समजत नाही अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय का काही सभा मी ऐकल्या आणि त्या सभेमध्ये एक जण असा म्हणतोय, नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाण तुम्ही, 160 आमदाराला आम्ही पाडू, 160 आमदाराला. ही भाषा आहे?
या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांना बोललं ठीक आहे, काही उदाहरण दिलं जातं का त्या त्या समाजाचा होता म्हणून तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे, पण समाजावर जाऊन आरोप करा तर आग राख लागन ना महाराष्ट्राला. कोण वाचून याला? अरे आम्ही समजदार आहोत. इथं असणाऱ्या लोकांना जर जातीवर बोलणं सुरू केलं, तुम्ही एका गुलाबराव मी तुम्हावर बोललो, तुम्ही माझ्यावर बोलले ठीक आहे, पण तुम्ही ज्या दिवशी जातीवर बोलायला लागाल, मराठ्यांनी असं केलं, आमच्या मशानभूमी अडवल्या, आमचं असं केलं, आमचे तसं केलं, अशा पद्धतीनं बोलताय तुम्ही. असे तर कित्येक उदाहरण सापडत गावखेड्यामध्ये, अशी उदाहरण सापडत नाही. एकमेकाचं पण कुणी जिथे जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या त्या गावामध्ये, हे तर सत्य आहे. ते नाही व्हायला पाहिजे पण सत्य आहे. मला वाटते खोटं असेल तर मला सांगितलं पाहिजे. पण अशा प्रकारचा भास आणून देणं, जणू काही मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसा काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली, अशा प्रकारची अवस्था जर निर्माण करत असाल तर ते चुकी होईल, चुकीचं होईल अध्यक्ष महोदय. राजकारण होईल हो, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका, अमृत पाजून व्हा, ते नाही होता येतं. आणि अध्यक्ष महोदय अशा प्रकारचे हे कारस्थान थांबले पाहिजे. घरं जाळले त्याचा निषेधच केला पाहिजे, अंदर केलं पाहिजे, बेभान ठोकलं पाहिजे त्यांना. घरं जाळापर्यंत ज्याचे हात जात असेल ना ते हात पाय तोडून टाका अध्यक्ष महोदय. पण मला वाटते एकाही माणसानं इथे उल्लेख केला नाही, 50 मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या. योगेश नावाचा पोरगा PhD झालेला होता. मी त्याच्या घरी गेलो तर फक्त डोळ्यात पाणी होते, फक्त डोळ्यात पाणी होते. त्याच्या बापानं आत्महत्या केली होती, घर पळाले झालं होतं अंगावर. शिकून शिकून आता नोकरी लागत नाही म्हणून तो अखेरी एकतर कापसाले भाव भेटत नाही. मराठवाड्यातला जर भाग पाहिला तर अतिशय दुष्काळी भाग आहे, ना पाण्याची सोय आहे ना कुठे कुठल्याही प्रकारची व्यवस्था आहे. सगळ्याच समाजाची, तेली, माळी, कुंभी, धनगर असं नाही मी म्हणतोय मराठ्याचीच व्यवस्था आहे, सगळ्याच समाजाची तिथली अवस्था वाईट आहे. आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर किमान पाण्याची व्यवस्था आहे आणि इकडे आलो तर मराठवाड्यात मात्र साधी पाण्याची व्यवस्था पण तिकडे नाही आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये आरक्षणाचा आधार पकडला आणि ते भेटत नाही म्हणून आत्महत्या केली. 50 जणांच्या आत्महत्या झाल्या, घरं जाळल्या. आम्ही 10 डाव ठासून ठासून सांगतोय आणि 50 आत्महत्या झाल्या, त्याच्यावर एकही कोणी बोलत नाही, याचं दुःख आहे. एवढे जातीवादी जर सभागृहात आम्ही राहत असन तर या सभागृहाचं पवित्र कसं राखलं जाईल अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय हो, या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला कधी?
आंदोलन झालं, असा मोठा लॉंग मोर्चा निघाला, कुठेतरी गोटमार झाली, आम्ही पाहतोय, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होतोय. मी जरी सरकारमध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय. आणि मग हे दुःखद गोष्ट नाहीये, ही वाईट गोष्ट नाहीये. नाही उचलले असते, नाही जबरदस्ती केलं असतं, काय फरक पडला असता? पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली. द्यायची होती का दिली? तपासलं नाही पाहिजे. कोणी पण असेल, कुणाला बदनाम का होतंय? का तुमच्या बाजूनं गृहमंत्री बसत असेल आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले, हे कसं काय, कसं चालणार? तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूनं अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही, मग का आलू शिरले का तिथं? अरे ठाम म्हणा, त्या कॅबिनेटमध्ये तोडफोड करा. ही भाषा कॅबिनेट मधली आहे, ही भाषा आम जनतेतली नाही आहे, लक्षात घ्या. आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे.